विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचा गळीत हंगाम सुरू आहे. गळीत हंगाम सुरू असल्यामुळे विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष ऊस तोडणीबरोबरच खोडवा व्यवस्थापन याबाबतची देखील माहिती शेतकऱ्यांना ऊसाच्या शेतावर जाऊन देत आहेत. त्याचबरोबर खोडवा व्यवस्थापन कशा पद्धतीनं होते याबाबतची देखील दखल घेत आहेत, दक्षता घेत आहे. ओतूर गटातील ऋषी तांबे यांच्या खोडवा पिकाची आज त्यांनी पाहणी करून खोडवा व्यवस्थापन कशा प्रकारे केले जावे याबाबतची माहिती ऊस विकास अधिकारी मोरडे व शेतकी अधिकारी पाटील यांच्या उपस्थितीत दिली. शेतकऱ्यांनी खोडवा व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने करून एकरी उत्पादन जास्तीत जास्त काढावे असे आवाहन देखील यावेळी करण्यात आले. यावेळी ऋषी तांबे व विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष satyashilsherkar विघ्नहर टाइम्सशी बोलताना काय म्हणालेत ऐकूयात. Bureau report, Vighnahar Times, Otur.
मध्ये म्हटलं आपण शेणखत आणि आपल्याकडचे जे आताच मुंडे साहेबांना म्हटलं का विघ्नहर शुगरच्या लॅबमधनं येणारे PSB आणि तुमचे KMB एवढे KVK सुद्धा स्वस्त देत नाही, इतक्या उच्च दर्जाचे नाही.
नाही देत.
आता तेच म्हणलं शेतकरी येत नाहीत, मी सांगत असतो, म्हटलं मला द्यावले नाही येत ना, मी माझ्या पद्धतीने जागृती करतो.
हा. <laughs>
आणि जे जैविक खतांचा जो वापर केलाय त्या जैविक खतांमुळं आणि तुम्ही आपली भेट झाली VSI, त्याच्यानंतर यांनी मला एक प्रॉडक्ट कमी पडून दिला नाही आणि त्याची परिणती वरचे सगळे टन तुमची.
VSI. हा. <laughs> नाही नाही, तुमची मेहनत आहे, आमचं काय आहे, आमचं फक्त मार्गदर्शन करायचं काम आहे.
नाही, मोर्डे साहेब स्वतः दोनदा व्हिजिटला आले.
हा.
एकदा आपल्या ह्या भागात युरोपियन चापर बीटल सापडत नाही. चर्चासत्राला माने साहेबांचं चर्चासत्र होतं, माईक मिळाला आम्हाला, आम्ही प्रश्न मांडला.
बरोबर.
माने साहेबांसारखा माणूस सुद्धा म्हटलं मी याच्यावरती तुम्हाला अभ्यास करून सांगेल.
ओझरमध्ये. बरोबर.
त्यांनी नंतर मला रिप्लाय दिला, म्हटले ही जी आहे हुमणीचीच उपजात आहे, पण ही त्रासदायक जास्त नाही, तुम्ही साधा स्प्रे घ्या एखादा, कंट्रोलला येईल. आली ती कंट्रोल नाही.
हुमणीचं काही नाही ना.
हुमणीला आपलं BVM प्रॉडक्टमुळे आपण वाचलो, शेजारचे प्लॉट त्याच्यामुळे गेलते.
खोडवा किती काढायचं?
बरोबर नाही, टार्गेट बेस 100 जाऊ शकतो.
100 ना.
नाही नाही, 100 टन जाऊ शकतो ना, 110 111 टनापर्यंत
100 टन आम्ही टार्गेट धरलं.
हा, जाऊ शकतो ना,
घ्यायला पाहिजे.
त्याप्रमाणे खत
110 108.
हा.
डोस द्यावा लागतो.
आता याला डोस दिलेला आहे आपण बगच. आता ही जी बग आहे ह्या साईडला आपण NPK दिले आणि त्या साईडला ग्रीन हार्वेस्ट नावाचं जे
हा.
हा,
मॅन्युअर आहे त्याच्यामध्ये 53 किलोचं आपलं मायक्रोन्युट्रिएंट म्हणजे झिंक, फेरस, मॅंगनीज, बोरॉन याची भट्टी लावली 6 दिवस.
बरं. हा.
ही एका बगल ती आणि ह्या बगला NPK असं देऊन थोडं थोडं ट्रॅक्टर मोकळं फिरून माती अड केले आणि पाणी सोडले त्याला.
NPK.
आता
टेम्परेचर कमी येईल तसं, म्हणजे वाढेल तसं फुटवा चांगला निघाला तो.
हो.
फोटो चांगला निघाला आता.
हा, निघाला.
चांगला.
थंडीमुळे थोडा मार आहे.
सिलिकॉन नाही ना याला?
सिलिकॉन वापरले ना.
वापरले का?
हो, 50 किलो एकरी सिलिकॉन, 10 किलो फेरस, 10 किलो झिंक, 5 kilo manganese, 3 kilo boron.
ते याचं.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
ऊसाच्या शेतामध्ये हा कुठला जातीचा ऊस आहे?
हा को 86032 या जातीचा ऊसाचा वाण आहे.
म्हणजे आता लागवडीचा होता का कसं खोडवा?
हा आडसाली लागण आपण 26 जून 2023 रोजी कारखान्याच्या माध्यमातून जे बियाणे आपल्याला मिळतात, रोप उपलब्ध कारखान्याच्या माध्यमातून आपल्याला झालेली होती आणि ही 26 जून रोजी आडसाली लागण, 26 जून 2023 रोजी केलेली आडसाली लागण होती.
किती महिन्याने ऊस तुटला?
हा ऊस साधारणतः 17 महिने 8 दिवसांनी हा ऊस हार्वेस्टिंग चालू झालं. साधारणतः उत्तम पद्धतीचं नियोजन आपल्या गट ऑफिसचे प्रकाशजी पानसरे असतील आणि आपल्या समवेत आता मुंडे मामा आहेत, यांनी 15 दिवस 18 दिवसाची बोली केली होती. 18 दिवसात आम्ही तोडून देऊ. याच्या अगोदर एकदा कारखान्यावरती, कारखान्याचे आता साहेब बरोबर आहेत आपल्याबरोबर ऊस विकासचे, तर त्यांचं म्हणणं असं आहे शास्त्रज्ञांचं, जर तुमचा आडसाली ऊस तुटल्यानंतर 15 दिवसाच्या आत त्याला नत्रस्फुरद पालाश अधिक मायक्रोन्युट्रिएंट म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य ही गेली पाहिजेत. या धर्तीवरती त्यांनी मला शब्द दिला, तुमचा ऊस आम्ही 20 दिवसात तोडू. मुंडे साहेबांनी 18 दिवसात एवढा 625 टन प्लॉट तोडून नेला. त्याच्याबद्दल माझ्या वतीने मी समाधानी आहे कारखान्याच्या तोडणी आणि वाहतूक व्यवस्थेवरती.
किती एकर होता?
हा 5 एकर आणि 4 गुंठे प्लॉट होता टोटल.
एकरी उत्पादन किती आलं?
एकरी उत्पादन मला बसलं 126.119 टन प्रति एकर.
तर कारखान्याची निवडणूक पुढ्यात आहे.
निवडणुकीमध्ये फक्त आकसाने बदल व्हायला नको. आता सत्यशील दादा असतील, त्यांच्या काही गोष्टी मी म्हणतो बुवा थोड्याशा सगळ्यांचं समाधान प्रत्येक व्यक्ती करू शकत नाही पदावरचा, तर त्यांना जास्त जेवढं होता होईल तेवढं ते समाधान करतातच. आता माझ्या सुद्धा काही त्यांच्या बाबतीत नाराजी होत्या. VSI कडनं मला जे प्रॉडक्ट पाहिजे ते मिळत नव्हते. प्रत्यक्ष दादाची आणि आमची VSIच्या चर्चासत्रात भेट झाली. दादांनी तिथं प्रत्यक्ष माझ्यासमोर स्टाफला सांगितलं आणि स्टाफनी तेव्हापासून सगळ्या गोष्टी उपलब्ध करून दिल्या. म्हणजे आपली अडचण शेतकरी किंवा सभासद त्यांच्यापर्यंत घेऊन गेला तर ते सोडवतात, असा मला सुखद अनुभव दादाकडनं मिळालेला आहे.
तुम्ही शेरकरांच्या प्रेमात पडले?
प्रेमात पडलो म्हणण्यापेक्षा जर समजा चमत्कार असेल तर नमस्कार घालायला काय हरकत आहे ना.
तर काय निवडणूक पुढे आहे, बदल करायचा का यांनाच पुन्हा?
बदल जरी करायचा झाला तर तो इलेक्शनच्या सहकारामध्ये इलेक्शन होऊ नये या मताचा मी, का तर मी एका सहकारी संस्थेचा सदस्य आहे, ओतूर विविध कार्यकारी सोसायटीचा मी सदस्य आहे. सहकारात इलेक्शन लागू नयेत, त्या आपल्या बैठक घेऊन दादांनी म्हणा किंवा इतर पॅनलनी सुद्धा बैठक घेऊन त्याच्यामध्ये सुवर्णमध्य काढून कशी बिनविरोध होईल हे पाहिलं जावं. का तर याच्यात जो पैसा खर्च होणार आहे हा सभासद म्हणून दादा सभासद आहेत, आम्ही सभासद, तुम्ही वाणी साहेब सभासद आहेत, ह्या पैशाचा तो अयोग्य ठिकाणी वापर केला जाणार नाही, त्याचा तो वापर होणार नाही. मग त्याच्यामुळं असं बसून याच्यावरती निर्णय घ्यावा, होता होईल तेवढी बिनविरोध इलेक्शन लागावे.
कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, संचालक मंडळ यांच्या कारभारावर समाधानी का असमाधानी?
एक साधारणतः 90% समाधानी, 10% माझ्या व्यक्तिगत बाबतीत मी पूर्ण समाधानी, परंतु इतरही काही शेतकऱ्यांचे जे प्लॉट आहेत त्यांच्या काही गोष्टी कानावरती येतात, तर तिकडेही थोडंसं त्यांच्याकडेही लक्ष द्यावं.
सांगा ना, काय समोर येते?
जे प्लॉट आहेत, आता उदाहरण द्यायचं झालं तर आडसाली प्लॉट, काही प्लॉट माझ्या बरोबरीने लागलेले प्लॉट अजूनही हार्वेस्टिंग चालू आहे, म्हणजे 17-18 महिने पूर्ण होऊन गेलेले आहेत, तुरा निघालेला आहे. तुरा निघाल्यानंतर कारखान्याने साधारणतः 2 महिन्याच्या आत प्लॉट तोडावा. शेतकऱ्याने 8 तास करू नये का आता तुरा निघालाय लगेच तोडायला पाहिजे. शास्त्र असं सांगतं की तुरा निघाल्यानंतर साधारणतः 2 महिन्यापर्यंत त्याचं वजन 10% पर्यंत उतरू शकतं. 2 महिन्याच्या पुढे ड्रास्टिक उतरून ते 25, 40, 30% पर्यंत उतरू शकतं. प्लस त्याच्यातला साखर उतारा कमी होणार आहे, म्हणजे कारखान्याला फायदा नाही, शेतकऱ्याला फायदा नाही. तर जे तुरे आलेले ऊस आहेत कारखान्याने त्या पद्धतीने नियोजन करून एक साधारणतः तुरा आल्यानंतर 2 महिन्याच्या आत ते प्लॉट जातील याची काळजी घ्यावी.
पण सर, आता आपण पाहिले खोडव्याचे व्यवस्थापन त्यांनी चांगलं केलेलं आहे, शेती विभागाने त्यांना चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे, त्यांनी काही सूचना आणि उणिवा दाखवलेल्या आहेत. भविष्यकाळामध्ये कशा प्रकारे दुरुस्त होईल त्यांच्या वक्तव्याकडे कसं पाहता?
नक्कीच तुम्ही जर पाहिलं असेल तर हा 5 एकरचा प्लॉट आहे आणि या 5 एकरच्या प्लॉटमध्ये आमचे सहकारी मित्र ऋषीभाऊ तांबे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने ऊसाचं उत्पादन घेतलंय. एकरी 126 टनाचं उत्पन्न घेतलंय. प्रथमतः मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि खरं तर मी सातत्याने हेच सांगत असतो का आपल्या जुन्नर तालुक्यात कुठल्या प्रकारची इंडस्ट्री नाही, शेतीशिवाय दुसरा आपल्या तरुणाला आता पर्याय नाही. मग कमी शेतीतून जास्त उत्पन्न कसं या तरुणांनी शेतकऱ्यांनी घेतलं पाहिजे याच्यासाठी आम्ही कारखाना मार्गदर्शन करत असतो. आमच्या शुगर कॅन डेव्हलपमेंटचे मोरडे साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी उत्पन्न वाढवणे, चांगल्या प्रकारचं बेणं तयार करणे आणि कोडव्याचं व्यवस्थापन करणे. आता जो ऊस हार्वेस्टिंग झालाय तर पुढच्या याच्यामध्ये तो खोडव्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं पाहिजे याच्यासाठीच आता मार्गदर्शन शेतकऱ्यांना चालू झालेलं आहे. आणि याच क्षेत्रामधून 125 टन एकरी उत्पन्न काढलं आणि आज खोडवा व्यवस्थापनाच्या दृष्टीने आज ऋषीभाऊ या ठिकाणी जे काही खतं औषधं घालायची त्याचं काम करतायत. कारखान्याच्या माध्यमातून आझोटोबॅक्टर, PSB असे अनेक सूक्ष्म अन्नद्रव्य कारखान्याच्या कार्यस्थळावर लॅबमध्ये तयार करतो आणि खरं तर मार्केटपेक्षा चांगल्या कंपनीपेक्षा चांगले रिझल्ट देऊन स्वस्त भावामध्ये शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न आमचा असतो. शेतकऱ्यांनी त्याचा जास्तीत जास्त फायदा घेतला, ऋषीभाऊंनी त्याचा उपयोग केला, त्याचं जास्तीचं टनेचं उत्पन्न त्याच्या निमित्तानं त्यांना या ठिकाणी मिळालं. आणि नक्कीच मला असं वाटतं का ऋषीभाऊंनी जे व्यथा मांडल्या, मी या निमित्तानं वाणी साहेब तुम्हाला नक्कीच सांगेल की ऊस तोडायला लेट झालेलं आहे हे आम्ही मान्य करतो, त्याच्यापासून लपवून ठेवत नाही, त्याच्यापासून आम्ही पळमार्ग काढीत नाही. शासनाने 1 महिना कारखाना चालू करायला परवानगी दिली. त्यामुळं खरं तर व्यत्यय तर झालाच झाला.
महिना उशिरा चालू.
बरं, त्याचबरोबर तुम्ही जर पाहिलं असेल तर कारखान्याच्या नवीन एक्सपान्शनचं आपण काम करत होतो. ते एक्सपान्शनचं काम अजूनही काही चालू आहे. ते लागलं तर मी तुम्हाला ते दाखवल, तुम्ही ते बघावं आणि ते पण शेतकऱ्यांपर्यंत त्या गोष्टी तुम्ही पोहोचवल्या गेल्या पाहिजेत. आणि त्यामुळं नक्कीच यावर्षी शेतकऱ्यांना थोडासा जास्त दिवस ऊस हार्वेस्टिंगसाठी आपल्याला ठेवायला लागला. पण या निमित्तानं मी सांगतो का इथून पुढच्या काळामध्ये अशा कुठल्याही प्रकारच्या घटना घडणार नाही. उलटा आमचा ज्यावेळेला शेतकीचा अधिकारी ऊस तोडायला सांगेल का तुम्हाला चिठ्ठी द्यायला जाईल का पाणी बंद करा, त्यावेळेला तो शेतकरी म्हणाल का थांबा मला अजून एक पाणी भरू द्या. म्हणजे अशी सुद्धा वेळ ही शेतकऱ्यावरती किंवा आमच्यावरती येणार आहे. परंतु मी या निमित्तानं एक ऋषीभाऊंचं अभिनंदन करतो. एक तरुण शेतकरी म्हणून अनेक तरुणांनी या पद्धतीचं मार्गदर्शन आणि अशा पद्धतीचं उत्पादन या निमित्तानं घेतलं गेलं पाहिजे. मी त्यांना धन्यवाद देतो. आणि खोडवा व्यवस्थापनातून सुद्धा आत्ताच आम्ही या ठिकाणी चर्चा केली, जवळपास 111 टनाच्या वरती उत्पन्न निघालं पाहिजे या दृष्टीने ऋषीभाऊ असतील आणि आमचा शुगर केन डेव्हलपमेंटचा काही मंडळी असतील, हे एकत्रित येऊन या पद्धतीचं नियोजन करतील आणि पुढच्या वेळेला या खोडव्यामधून 111 टनाच्या वरती उत्पन्न काढतील अशा अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. त्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो.
ते असं म्हणाले, मी तुमच्या कारभारावर 90% समाधानी आहे, 10% कसर कुठं आहे?
ती 10%ची कसर आम्ही पुढच्या सीझन पासून काढून टाकणार आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.